नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राहुल नार्वेकर यांनी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच अशा पद्धतीचा निर्णय दिल्यानंतर स्वाभाविकच महाराष्ट्रच नव्हे तर देशभरामध्ये याविषयी चर्चा सुरू झालेली आहे आणि जो काही निकाल त्यांनी वाचून दाखवला त्याचे मग वेगवेगळे जे पैलू आहेत ते सगळेजण आता मांडतायत आणि मग त्याच्यामध्ये आपापल्या पद्धतीने काय वास्तव आहे, काय खरं आहे, काय त्याचं विश्लेषण आहे हे करण्याचा प्रयत्न करतायत. आणि स्वाभाविकच ठाकरे गटाने त्याच्यावरच्या ज्या प्रतिक्रिया दिल्या आहेत त्या संतप्त प्रतिक्रिया आहेत. कारण का निश्चितपणे शिवसेना जी आहे ती आता आपल्यापाशी नाही, Eknath SHinde हे आता शिवसेनेचे प्रमुख आहेत आणि तेच आता यापुढे पक्ष चालवतील अशा पद्धतीनेच हा निर्णय दिल्यामुळे ठाकरे गटाकडून संताप व्यक्त होणं हे स्वाभाविक आहे. त्यात आपण पाहिलं Sanjay Raut यांनी कशा पद्धतीने प्रतिक्रिया व्यक्त केली, म्हणजे एरवीसुद्धा ते ज्या पद्धतीने खालच्या भाषेमध्ये शब्दप्रयोग करत असतात तशाच प्रकारे त्यांनी आक्रस्ताळी अशी प्रतिक्रिया त्यावेळेला सुद्धा दिली. म्हणजे राहुल नार्वेकर कोण आहेत, Eknath SHinde कोण आहेत, त्यांना काय अधिकार आहे वगैरे अशा पद्धतीच्या या प्रतिक्रिया होत्या. किंवा राहुल नार्वेकरांनी महाराष्ट्राच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, ते त्या ज्या काय पदावर बसलेले आहेत ते तिथे बसण्याची त्यांची पात्रता तरी आहे का वगैरे असे प्रश्न उपस्थित करायला सुरुवात केली.
लेकिन शिवसेना ऐसी खत्म नहीं होगी आपके एक निर्णय से, आपके कागज से, आपके भाड़े के टट्टू के मुंह से कोई अधिकार और ऑर्डर देने से. और इस व्यक्ति ने भी महाराष्ट्र के पीठ में खंजीर खुपसा है. इस व्यक्ति ने जो संविधान पीठ पर बैठे हैं और निर्णय दिया है, उस व्यक्ति ने भी महाराष्ट्र के पीठ में खंजीर खुपसा है. विधानसभा अध्यक्ष यांना काय अधिकार आहे निर्णय देण्याचा? 65 वर्षापूर्वी, 60 वर्षापूर्वी ज्या शिवसेनेची स्थापना Balasaheb Thackeray केली, त्या शिवसेनेची मालकी भारतीय जनता पक्षानं नेमलेली एक व्यक्ती करणार का?
Aditya Thackeray सुद्धा प्रतिक्रिया दिली की अशा पद्धतीने हा जो निर्णय दिलेला आहे तो निर्लज्ज निर्णय आहे असं आदित्य ठाकरेंचं मत होतं.
मूळ महत्वाची गोष्ट हीच आहे की जर मूळ राजकीय पक्ष हे आपल्या अध्यक्षांनी ट्रायब्युनल म्हणून त्यांना दिला, तर यापेक्षा निर्लज्ज हत्या लोकशाहीची दुसरी कुठची ठरू शकत नाही.
आता ही जी मंडळी आहेत ही सगळी राजकीय पक्षातली मंडळी आहेत, त्यांनी विधानं करताना निश्चितपणे काहीतरी मर्यादा पाळल्या पाहिजेत.
की आपण एखादा निकाल आपल्याला पटला नाही, ठीक आहे, आपण भूमिका घेतलेली आहे की आपण सर्वोच्च न्यायालयात जाऊ, तिथे आपण न्याय मागू किंवा जनतेच्या न्यायालयात नंतर जाण्याची तयारी आहे तुमची. मग आता या निर्णयाविषयी तुम्हाला जे काही तांत्रिकदृष्ट्या वाटतंय की अमुक या त्रुटी राहिल्या, अमुक या गोष्टी चुकीच्या होत्या, हे तुम्ही मांडू शकता. पण ते बोलताना आपण जणू काही महाराष्ट्रापेक्षा मोठे आहोत, आपण जणू काही विधानसभा अध्यक्ष किंवा सर्वोच्च न्यायालय किंवा कोणतंही कोर्ट यांच्यापेक्षा आपण मोठे आहोत, तर जे काही तुम्हाला निर्णय द्यायचे ते आम्हाला पटतील, आम्हाला योग्य वाटतील, आम्हाला अनुकूल असतील असे निर्णय द्या, नाहीतर आम्ही तुमची लायकी काढू, नाहीतर तुम्हाला आम्ही काही कोणत्याही शब्दामध्ये तुमचे वाभाडे काढू, मग काही झालं तरी चालेल. ही जी भूमिका आहे ती अत्यंत अयोग्य आहे आणि याविषयी खरं तर कारवाई होण्याची गरज आहे. आता काही लोकांनी मागणी केली आहे की या संदर्भात हक्कभंग आला पाहिजे, पण फक्त हक्कभंग कशासाठी, तर त्याविषयी कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. आणि साधीसुधी बाब नाहीये. एखादं न्यायालय निर्णय देतं, निकाल देतं, विधानसभा अध्यक्षांनी आपल्या पद्धतीने जी काही सुनावण्या केल्या सगळ्यांचं ऐकून घेतलं आणि त्यावरनं त्यांनी निर्णय दिला, तुम्हाला पटला नसेल, तुम्हाला योग्य वाटला नसेल, म्हणजे मग राहुल नार्वेकर जे ते वाईट ठरतात तुमच्यासाठी, मग न्यायालय वाईट ठरतं. Sanjay Raut यांनी यापूर्वी सुद्धा न्यायालयावर टीका केलेली आहे की न्यायालय हे भाजपला दिलासा देणारं न्यायालय आहे, जामीन मिळाला नाही की न्यायालय वाईट, जामीन मिळाला की लोकशाहीचा विजय. मग मुठी आवळून किंवा उपरणी फिरवून सगळीकडे फिरायचं आणि कसा लोकशाहीचा विजय झाला ते सांगायचं, आणि तोच निर्णय विरोधात गेला की न्यायालय सगळा भाजपला दिलासा देणारं असंही म्हणायचं. आता Sanjay Raut किंवा Aditya Thackeray किंवा Uddhav Thackeray यांनी प्रतिक्रिया देणं हे ठीकच आहे, पण त्याच्यामध्ये काही यूट्यूब चॅनलवर विश्लेषण करणारे पत्रकार जे आहेत, जे स्वतःला पत्रकार म्हणवतात, पण विश्लेषण करताना मात्र जणू काही हे संकट आपल्यावरच कोसळले अशा पद्धतीने प्रतिक्रिया देतात. त्याच्यामध्ये निखिल वागळे, आता ते जणू काही उद्धव ठाकरेंची शिवसेना ही उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे गेलेली आहे याचा राग Sanjay राऊतांपेक्षा उद्धव ठाकरेंपेक्षा वागळेंनाच जास्त आलेला आहे.
कायद्याच्या नावाखाली चक्क गुन्हेगारी केली तरी महाराष्ट्रातले नागरिक आपल्याला प्रश्न विचारणार नाहीत ही खात्री मोदी शहांना तर आहेच, पण महाराष्ट्रातल्या फडणवीस, शिंदे आणि अजित पवारांसुद्धा आहे आणि त्या राहुल नार्वेकरांना सुद्धा आहे, ज्यांची एक क्षणही अध्यक्षाच्या खुर्चीवर बसायची पात्रता नाही असा लाचार माणूस, गुलाम माणूस भाजपने अध्यक्षाच्या खुर्चीवर बसवला आणि तो आता वरून येणाऱ्या हुकमाप्रमाणे काम करतोय. हा निकाल जो आहे, हे निकालपत्र जे आहे ते त्यांनी म्हणजे दिल्लीला पाठवलं होतं कायदे तज्ज्ञांना दाखवण्यासाठी. हे कायदे तज्ज्ञ कोण आहेत मी तुम्हाला सांगतो. ॲडव्होकेट जनरल जे त्यांचं प्रतिनिधित्व सुप्रीम कोर्टात करत होते, ठीक आहे, ॲडव्होकेट जनरल तुषार मेहता. पण तुषार मेहता हे सुद्धा बीजेपीचे गुलाम आहेत, हे अमित शहाचे गुलाम आहेत, म्हणून तिथे ॲडव्होकेट जनरल आहे. आणि शिवसेना नावाच्या पक्षावर दरोडा घातला आणि त्या दरोड्यावर शिक्कामोर्तब केलं या नार्वेकर नावाच्या एका अतिशय, काय म्हणू मी यांना, काय म्हणू, खरंच मला हे शब्द सुद्धा फुकट घालवणं वाटतं. हे इतके इतके कारस्थानी, इतके करप्ट, मोरली करप्ट आणि इतर सर्व पद्धतीने करप्ट असे लोक आहेत. या लोकांनी हे केलं.
काय गरज आहे? पण त्याच्यामध्ये तुम्ही विश्लेषण करा, विश्लेषण करायला काहीच हरकत नाही. त्या पूर्ण निकालाचं विश्लेषण करू शकता एका सुसंस्कृत भाषेमध्ये. पण त्याच्यामध्ये राहुल नार्वेकर हे कसे भ्रष्ट आहेत, करप्ट आहेत, नैतिकदृष्ट्या पण आणि आणखी कोणत्या तरी पद्धतीने पण ते करप्ट आहेत, हे कसं काय एखादा विश्लेषक म्हणू शकतो? तुमचा संबंध काय राहुल नार्वेकरांशी? तुम्ही राहुल नार्वेकरांकडे कोणत्याही एखादी याचिका घेऊन गेलेला आहात का? राहुल नार्वेकरांबद्दल Aditya Thackeray किंवा Uddhav Thackeray किंवा Sanjay Raut यांच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत त्याही चुकीच्याच आहेत. जर त्या मर्यादेच्या पलीकडे गेलेल्या असतील आणि किंवा खालच्या भाषेमध्ये असतील तर त्या चुकीच्याच आहेत. पण निदान ते तरी त्या ठिकाणी लढतायत, त्यांनी याचिका केलेल्या आहेत, त्यांना तो निर्णय पटलेला नाही. पण निखिल वागळेंचं काय किंवा त्यांच्यासारख्या अशा विश्लेषकांचं काय? राहुल नार्वेकरांना त्यांनी थेट करप्ट किंवा भ्रष्ट ठरवून टाकलं. किंवा महेश जेठमलानी हे शिंदेकडून वकील म्हणून होते, तर ते काय आहेत? भाजपचे खासदार आहेत. मग ते भाजपचे खासदार आहेत तर काय झालं, ते वकील आहेत. ते वकील म्हणून जर तिथे काम करत असतील तर त्यांचं कामच आहे शिंदेची बाजू मांडणं किंवा समोरचा जो काही पक्ष असेल त्यांना प्रश्न विचारणं, त्यांच्याकडून उत्तर काढून घेणं आणि त्या आधारावर निर्णय देणं, आपला युक्तिवाद मांडणं, हे त्यांचं काम आहे. ते भाजपचे खासदार असोत नाही तर आणखी काय असो, ते वकील आहेत त्यांचे. मग कपिल सिब्बल, अभिषेक मनु संघवी, मनीष तिवारी हे नाही आहेत का कुठल्या तरी पक्षाचे खासदार किंवा त्या पक्षाचे सदस्य? ते पण आपापल्या पक्षाच्या वतीने त्या पक्षाच्या संदर्भात एखादी काहीतरी याचिका असेल, खटला असेल की ते बाजू लढवत असतात, ते चांगले मात्र.
ते सगळे योग्य भूमिका घेतात आणि महेश जेठमलानी बाजू मांडतात तर ते भाजपचे खासदार आहेत. ही दुटप्पी भूमिका कशासाठी? अटर्नी जनरल म्हणून तुषार मेहता हे काय काम करतात? सरकारला सल्ला देण्याचं काम करतात, कायदेशीर सल्ला, सरकारला मार्गदर्शन करतात, त्यांची बाजू तिथे मांडतात वेगवेगळ्या खटल्यांमध्ये. तर ते काय भाजपचे गुलाम आहेत असं निखिल वागळे म्हणतात. मग कोणाचे गुलाम व्हायला पाहिजेत? निखिल वागळेंचे की उद्धव ठाकरेंचे? की उद्धव ठाकरेंचे गुलाम असतील, Sanjay राऊतांचे गुलाम असतील किंवा काँग्रेसचे गुलाम असतील तर चालतील, मग ते चांगले गुलाम. भाजपचे गुलाम नाही होता कामा. आणि गुलाम काय, ते सरकारी नोकर आहेत, त्यांचं काम आहे ते सरकारला सल्ला देणं, मार्गदर्शन करणं कायदेशीर बाबतीमध्ये, हे त्यांचं काम आहे. निखिल वागळे संपादक असताना त्यांच्यासोबत काम करणारे पत्रकार कोण आहेत? ते गुलाम म्हणणार का त्यांचे? ते जेव्हा आपली भूमिका सांगतात की ही भूमिका पेपरमध्ये आली पाहिजे, वर्तमानपत्रात आली पाहिजे, छापली गेली पाहिजे, तेव्हा त्याच भूमिकेनुसार सगळ्या बातम्या दिल्या जातात. मग त्यांना गुलाम म्हणणार का त्या पत्रकारांना? ते काम करतायत आपलं, त्या पद्धतीने तुषार मेहता काम करतायत. पण राहुल नार्वेकर गुलाम आहेत, तुषार मेहता गुलाम आहेत. ते तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही बोलणार, पण या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या अत्यंत गंभीर आहेत. कारण हे सगळे जे काय प्रतिक्रिया देत आहेत या पद्धतीच्या अत्यंत खालच्या भाषेतल्या आणि दुसऱ्याचे एक प्रकारे अपमान करणाऱ्या, बदनामी करणाऱ्या, ही साधी सोपी गोष्ट नाही. काही जणांनी मागणी केलेली की याच्यावर हक्कभंग आणला पाहिजे, पण फक्त हक्कभंगापुरतं नव्हे, यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. कारण ही जी प्रतिक्रिया आहे हीच सर्वसामान्यांमध्ये हळूहळू झिरपत चाललेली आहे. सर्वसामान्य माणसं सुद्धा अशाच पद्धतीने बोलू लागलेली आहेत की आपल्याला निर्णय आवडला नाही की लगेच न्यायालय वाईट, आपल्याला निर्णय आवडला नाही की विधानसभा अध्यक्ष वाईट, मग त्यांना भ्रष्ट म्हणायचं, त्यांना महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसणारा म्हणायचं, त्यांचे निकाल जे आहेत ते निर्लज्ज म्हणायचे. ही घाणेरडी जी सवय आहे ही या सगळ्यांनी लावलेली आहे आणि त्यातून लोकांच्या मनामध्ये या सगळ्या यंत्रणांविषयी एक प्रकारचा अविश्वास निर्माण होऊ शकतो. आणि तुम्हाला एवढाच राग आहे राहुल नार्वेकरांचा, न्यायालयांचा, जाऊ नका न्यायालयामध्ये, घरी आराम करायचा फक्त, काही गरज नाही आहे न्यायालयात जाण्याची. तुम्हाला वाटतं ना हे न्यायालय भाजपला दिलासा देणार आहे, राहुल नार्वेकर हे भाजपचे गुलाम आहेत, मग कशाला जाता राहुल नार्वेकरांकडे? कशाला गेला होता याचिका घेऊन? कशाला युक्तिवाद केले तुमच्या वकिलांच्या मार्फत?
एवढीच खात्री होती तुम्हाला, आम्हाला खात्री होती हे असंच होणार, ही मिलीभगत आहे. मग तात्काळ खटला जो तो मागे घ्यायचा, सुप्रीम कोर्टातलाही मागे घ्या आणि जे काय होईल पुढे ते बघा. आणि म्हणताच आहात तुम्ही सगळे की जनतेच्या न्यायालयामध्ये आम्हाला न्याय मिळेल, मग जनतेच्या न्यायालयात जा. कदाचित जनतेच्या न्यायालयात गेलात आणि तिथे हरलात तर जनतेने कसा महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, जनता कशी भाजपची गुलाम झालेली आहे असंही हे म्हणतील, हे सांगता येत नाही. आता त्यानंतर मात्र कुठलंही न्यायालय नाहीये. त्यामुळे जनतेने विचार करावा की तुमच्या न्यायालयात आता येणार आहेत आणि तिथे यांना पराभूत केलं तर तुम्ही निश्चितपणे महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसणारे ठरणार. तुम्हाला भ्रष्ट म्हणायलाही मोकळे आहेत की तुमची पात्रताच नाही मतदान करण्याची असंही ते म्हणू शकतील. पण ही अत्यंत गंभीर बाब आहे की अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया व्यक्त करणं, तुम्ही संतापले असाल, चिडला असाल, रागावला असाल तरी संयम राखणं आणि संयमित प्रतिक्रिया देणे आवश्यक आहे. आणि ते देता येत नसेल तर यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. हक्कभंग वगैरे ठीक आहे, एक मार्ग झाला, पण कोणी उठेल न्यायालयावर बोलेल, कोणी कुठल्याही त्या ठिकाणी एखादी संस्था आहे, विधानसभा अध्यक्ष आहेत, विधिमंडळ आहे, त्याची काहीतरी मानमर्यादा, त्याचा सन्मान राखणार की नाही? आणि एवढाच राग असेल तर जाऊ नका विधिमंडळामध्ये, बसू नका तिथे, कोणती याचिका करू नका, काही मागायला जाऊ नका त्यांच्याकडे, कोणताही खटला जो आहे तो दाखल करू नका, कोर्टामध्ये सुद्धा करू नका. पण तिथे जायचं, तिथे युक्तिवाद करायचे आणि त्या युक्तिवादाच्या आधारे पराभूत झालं की मात्र त्या न्यायालयावर बोट दाखवायचं, त्यांच्यावर टीका करायची. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.